Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे अश्विनी काकूंच्याकडे आणि यांची ओळख तर तुम्हाला आहेच. त्या किती छान पदार्थ बनवतात हे आपण नेहमीच पाहतो. काकू नमस्कार करते. कशा आहात तुम्ही?
खूप छान. तू कशी आहेस?
<laughs>
आज तर खूप छान दिसतेस हा, आणि तुझा ड्रेस खूप छान आहे मृणाल.
मी खरं सांगू, हा ड्रेस आहे ना, हा माझ्या बहिणीने डिझाईन केलेला आहे.
अगदी खरं. हां. अरे वा, किती छान.
हो, तिला ना खूप आवड आहे डिझाईन करण्याची आणि ती अतिशय छान छान ड्रेस डिझाईन करते.
छान. सुरेख. तिचं कौतुक सांग तिला माझ्याकडनं. हा हा.
<laughs> काकू, आज तुम्ही आम्हाला काय पदार्थ दाखवणार आहात?
म्हणून आज ना मटकीच्या डाळीची खारीपुरी.
ओ, सोपा आहे ना?
अगदी सोपा पदार्थ आहे. चल, अगदी सोपा. चल करूयात, पाहूयात आपण.
हो, चला.
चल.
काय काय साहित्य लागतं यासाठी?
मटकी दळण्यासाठी ना मृणाल, हे बघ, ही पहिली मटकीची डाळ आहे.
हां.
हां, मटकीची डाळ, लवंग, मिरी, दालचिनी, धने, जिरे आणि ओवा हे साहित्य दळणात घालण्यासाठी आहे.
हां. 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 हां.
तेल, आणि ह्यातलंच तेल आपल्याला 2 चमचे मोहन म्हणून पिठात घालायचे. पीठ भिजवताना पिठात घालण्यासाठी आपल्याला लाल तिखट, मीठ आणि हिंग. मृणाल, हे एवढं साहित्य आपल्याला लागणार नाहीये. जेवढं लागेल ना तेवढं आपण दळण करताना मी तुला दाखवते त्यातलं किती घ्यायचं आहे ते. हां,
हो. काकू, आता काय करताय?
आता ना ही डाळ मी मृणाल चाळून घेणार आहे आणि नंतर पाखडून ती कॉटनच्या कपड्याला पुसून स्वच्छ करणार आहे.
हां. हां.
कारण काय आहे, आपण बाजारात आणतो की नाही तेव्हा त्या डाळीला बरंच केमिकल लावलेले असतात, पावडरी असतात किंवा कधी कधी पोत्यात भरलेली असते, त्या पोत्याचे तूस पण त्याला लागलेलं असतं.
हां. हो. हो.
मग ते चाळलं ना की त्यातून सगळं निघून जातं असं. आता ना आपण ही डाळ स्वच्छ पुसून घेऊयात. हा, कॉटनच्या कपड्यानी ह्या अशी चारी बाजूनी पुसायची त्याला, सगळीकडनं पुसायची व्यवस्थित, कारण त्याच्यात ना पावडर असते, केमिकल असतं, बाजारात टिकण्यासाठी डाळीला लावलेलं असतं काहीतरी फॅक्टरीत, तर ते आपल्याला हानिकारक असतं तो प्रकृतीसाठी.
हां. हां. अच्छा. हो. हो.
म्हणून मग हे सगळं पुसून घेतलं ना की ती डाळ स्वच्छ होते.
हां.
कारण ही डाळ आपण धुवून घेत नाही, धुतली तर ती चिकट होते आणि वाळत नाही लवकर.
हां.
त्याच्यामुळे अर्धी डाळ कोरडी करून स्वच्छ पुसून घ्यायची कॉटनच्या कपड्याला.
अच्छा. कॉटनचाच कपडा घ्यायचा का?
कॉटनचाच घ्यायचा. कॉटनच्या ह्याच्यावर कसं काय असेल ना तर ते पुसलं जातं.
हां.
सिंथेटिक वगैरे घेतलं ना तर जरी ते पुसलं आणि त्याच्या आलं कापडावर तरी आपण ती डाळ गोळा करताना त्याचं परत हे होऊन डाळीत पडणार त्याचं.
हां. हां. अच्छा.
हां, डाळीला म्हणजे ते त्या कापडाला राहणार नाही, ते डाळीत पुन्हा येणार.
हे हे तुम्ही खूप चांगलं सांगितलं.
हां, म्हणून कॉटनचाच कपडा घ्यायचा.
हो, नाही तर मी घेतला असता सिंथेटिक.
नाही नाही, सिंथेटिक घ्यायचं नाही.
<laughs> खरंच की कशी पावडर पावडर राहिली आहे बघा.
हे बघ,
हो, दिसती अगदी.
हे बघ. आता ना आपण या डाळीत दळायचं सगळं साहित्य घालू आणि दळून आणायची डाळी. तर दळायला काय काय घालायचं डाळीत ते आता आपण या दळणात घालून घेऊयात.
हां. हां.
ही डाळ अर्धा किलो आहे.
हां.
तर अर्धा किलो डाळीला बघ 2 दालचिनीचे एवढे 2च तुकडे घालायचे, अगदी छोटे.
हां. अगदी छोटे. हां.
3 लवंगा आणि 5-7 मिरीचे दाणे, हे 8 दाणे आहेत मिरीचे, हे एवढंच घालायचं.
हां. हो. हो. हां.
हां, अर्धा चमचा धने, अर्धा किलोचं माप आहे.
हां.
हां, अर्धा किलोचं, अर्धा चमचा जिरे.
हां. हां. हां.
म्हणजे हा धने, जिरे आणि लवंग, मिरी, दालचिनी हा सगळा मसाला 1 चमचा व्हायला पाहिजे फक्त, जास्त नाही.
हां. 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 अच्छा.
याचा सगळा वास फक्त ओव्याचा जास्त येतो त्याला. तर आता हा ओवा आपण 3 चमचे घालूयात.
हां. हां.
ओव्याचा वास ह्याला असतो, ओवा 3 चमचे घालायचा.
हं. हो.
आता हे सगळं एकत्र करायचं आणि गिरणीतनं बारीक दळून, एकदम बारीक दळायचं पीठ.
हां.
आता हे आपण पिशवीत भरून दळून आणूयात.
हो.
हे बघ मृणाल, हे पीठ मी गिरणीतनं अर्धा किलो डाळ दळून आणली आहे. आता ही चाळून घ्यायची आपण. हां, चाळून घेऊयात, कारण कधी कधी काय होतं, डाळीचा तुकडा एखादा किंवा डाळीतलं वरचं काहीतरी, गिरणीतलं काहीतरी त्या पिठात मिक्स होतं.
हां. हां. हां.
हे असं निघतं
हां, खरंच की भरड अशी.
त्याच्यासाठी नाही. मग त्याच्यामुळे काय होतं, पुऱ्यांचा तुकडा पडतो आणि तेवढीच डाळ कडक लागते मग पुरी खाताना, असं होतं.
हां.
त्याच्यामुळे पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं. पिठात आता आपण हे कोरडे जिन्नस घालून घेऊयात.
हां.
हे बघ, आता मीठ आपलं 0.75 चमचा मीठ घातले आणि तुमच्या चवीनुसार कमी जास्त चालतंय.
हे किती? हां. हां.
हे तिखट माझं खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी हे एकच चमचाच घालतीये.
बरं. आणि भरून घातलाय अगदी शीग लावून.
हां, हो. आणि हिंग, हिंगाचा मात्र वास यायला हवा. हिंग थोडा जास्त लागतो ह्याला, या पुऱ्यांना हिंगाचा आणि ओव्याचा वास मेन आहे.
हां. हो.
हिंग आहे बघ, हा एवढा 1 चमचा, 0.75 चमचा हिंग घातला.
हां. काकू, याच्यात हळद नाही का घातली?
नाही नाही, ह्यात हळद नाही घालायची. हळद घातली ना की पुऱ्यांचा रंग लाल नाही राहत, काळपट रंग पडतो पोळ्यांचा.
हां.
हळद तर करपली जाते, त्याच्यामुळे हळद नाही घालायची.
ओ.
नुसतं तांबडं तिखट घातलं ना की पुऱ्या छान लाल दिसतात अगदी.
हां.
आता हे आपल्याला हलवायचं नाही आहे, तेल कडकडीत करून हिंगावर घालायचं आहे. म्हणजे काय होतं, हिंग चांगला फुलतो आणि हिंगाचा वास पुरीला छान लागतो, कारण ह्या पुरीला हिंग आणि ओव्याचाच वास यायला लागतो.
तेल किती घेतलंय?
तेल ना, ह्या तेलातल्या पळ्या असतात ना, त्या दोन पळ्या अगदी गच्च भरून घ्यायच्यात आपल्याला.
हां. हां.
आणि आता ह्या छान कडकडीत गरम करायच्यात आपल्याला.
हां. काकूंनी आता मटकीच्या पिठावरती तिखट, मीठ आणि हिंग टाकून घेतलेलं आहे, पण ते मिसळायची घाई करायची नाही. हिंग, तिखट ते सगळं तसंच ठेवायचं आणि मग त्याच्यावरती तेल कसं कडकडीत करून घालायचं ते आता काकू दाखवणार आहेत. आणि हळद घालायची नाही, पुऱ्या काळ्या पडतात.
तेल कडकडीत झाले की नाही कसं पाहायचं आपण, हे पीठ आहे ना आपलं, थोडं ते तेलात टाकून पाहायचं.
हां. हां.
ते बघ तेलात पीठ आलं की नाही वरती आता ते सगळं, तर ते आपलं तेल चांगलं गरम झालंय.
हो.
मी आता गॅस बंद करते.
हां.
हां, आणि आता आपण हे गरम तेल पिठात हिंगावर घालून घ्यायचं.
हां. हां.
त्याच्यामुळे काय होतं, हिंग छान फुलतो आणि पुरीला हिंगाचा वास खूप छान येतो असा.
हां. वा, मस्त दिसतंय. वा.
हे पीठ कसं भिजवायचं ह्याची पण एक पद्धत आहे बरं का, मी तुला ते आता दाखवते.
हां.
हे काय करायचं, आपण हिंग, तिखट, मीठ, तेल घातलंय की नाही, आधी ते सगळं ह्या पिठाला चोळून घ्यायचं.
हो.
सगळं पिठाला प्रत्येक कणाला ते सगळं तिखट, मीठ आणि तेल लागलं पाहिजे आपलं सगळं.
हां.
अगदी बारीक हे करून ते मळून घ्यायचं छानपैकी.
अच्छा.
सगळं ते तेल सगळ्या कणाला गेलं पाहिजे पिठाच्या.
अच्छा.
हां
काकू जसजसं मळताय तसतसा पिठाचा रंग बदलतोय.
हां, ते तिखट एकत्र होतंय ना त्यात, तिखट आणि हिंग सगळं जातंय त्यात. हे बघ मृणाल, आता हे सगळं आपलं एकत्र झालंय बरं का.
हां.
त्या पिठाला, प्रत्येक पिठाला तेलाचा आणि तिखटाचा मिठाचा अंश लागलेला आहे.
हां.
तर आता हे मोहन आपलं बरोबर झालंय कसं ओळखायचं, तर हे पीठ असं हातात मुठीत दाबून बघायचं आपल्या बरं का.
हां. हां.
त्याचा मुटका होतोय बघ, अगदी तो फुटत नाही हे बघ, अजिबात फुटत नाही.
हो.
आपण हाताने केलं तेव्हा तो फुटतोय, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे, व्यवस्थित जेवढं हवंय तेवढं बरोबर झालेलं आहे. आता ना आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालत एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं.
हां.
याचं पाणी जास्त घालायची घाई करायची नाही, सुरुवातीपासूनच अगदी थोडं थोडं लागेल तसंच घ्यायचं आहे.
हां. हां. हां.
आणि त्याची अजून एक पद्धत सांगते मी तुला.
हां.
सुरुवातीला फक्त मध्यभागी पाणी घालायचे.
हां.
हे बघ, हे एवढंच
अच्छा.
मध्यभागी पाणी घालायचं आणि हे एवढंच मळून घ्यायचं पीठ, एवढंच आपलं हे सगळं लागलेलं आहे त्या पिठाला.
हां. ओ. हां. हां.
आणि ह्यातला थोडंसं पीठ आधी आपण खाऊन पाहायचं. आपल्याला तिखट मीठ जर आपल्या चवीपेक्षा काय कमी वाटलं तर मग ह्याच्यात नंतर घालता येतं आपल्याला.
हां. अच्छा, द्या बरं टेस्टला.
हां आता हे बघ बरं, तू खाऊन बघ तिखट मीठ कसं झालंय ते.
येस.
हां, मीठ हवं असेल तरी आपल्याला कमी झालं असेल तर आत्ता ह्या स्टेजला घालता येतं मीठ आपल्याला.
हो.
एवढा खाऊ?
तेल लावून दिलंय मी तुला, खूप छान लागतं, खाऊन बघ. आमच्या मुलांना आवडतं आणि पापडाच्या पिठासारखी याची चव लागते. पापडाची लाटी कशी आपण खातो की नाही, तशी लाटी खातात.
हां.
माझ्या मोठ्या मुलाला मी दुबईला सुद्धा कधी कधी छोट्या डबीत भिजवून असं तेलात तिंबून पाठवते मी दुबईला, कोणी जाणार असेल तर.
अच्छा, मग खाऊन बघतेच.
बघ तू खाऊन.
हम्म. मस्तच लागतंय.
आता ना पाणी घालून अगदी घट्ट पिठाचा गोळा आपण तयार करून घेऊया. पण या पिठाला ना पाणी अगदी थोडं 2-2 चमचे घालायचं असतं, एकदम पाणी ओतायचं नाही, कारण ह्याला अगदी घट्ट एकदम कठीण गोळा करायचा ह्याचा आपल्याला.
हां. हां. हां.
मृणाल, अजून एक चमचा पाणी लागेल आपल्याला. हा थोडं लागतंय अजून पाण्याचा हात घेतल्यासारखं. आणि आता एवढ्याच ह्याच्यात आपण छान गोळा करून घेऊयात. हे बघ, आता अजिबात पाणी लागणार नाही आपल्याला.
व्ह्युअर्स, काकूंचा हात बसलेला आहे, पण अगदी थोडं, म्हणजे त्यांनी ते हाताने पाणी घेतलं, पण तुम्ही अगदी चमच्यानीच घाला, कारण जर का ते लूज झालं पीठ, मऊ झालं, सैल झालं तर सगळा खेळ खलास. ते कडकच असलं पाहिजे. काकू, मळताना थोडं थोडं तेल घातलं तर चालेल का?
नाही नाही, आता आपण घालतानाच व्यवस्थित घातलेलं आहे तेल, कारण आता बघ ना तू परातीला कुठे पिठाचाही कण दिसत नाही, उलट परातीला तेल दिसतंय बघ, सगळं व्यवस्थित आहे पीठ सगळं, तेल आपलं पिठात आता तेल पुन्हा घालायची आवश्यकता नाहीये.
हां. हां.
आणि हा बघ, हा आता आपला पीठ भिजून तयार झालंय.
हां.
हे बघ, तू पण हात लावून बघ पाहिजे तर. हे बघ, अगदी असं दगडासारखं पीठ कठीण व्हायला पाहिजे.
बापरे, हो ना, खूपच कठीण आहे.
आता हा आपण गोळा ना ज्या पिशवीत दळण आणलंय की नाही आपण, त्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवूया 2 तास.
हां.
म्हणजे काय होतं, त्या पिठाचा वास असतो ना पिशवीचा सगळा, तो पण या पिठाला येतो लागून आणि पीठ कडक होत नाही असं, म्हणजे पीठ छान मऊ राहतं.
हां.
आता आपण हे 2 तास ठेवून देऊयात पीठ असंच, म्हणजे त्यातलं मीठ त्या पिठात विरघळेल आणि मग करताना परत आपण मळून घेऊन त्याच्या पुऱ्या करूयात.
हां. हां. काकू, हा पदार्थ तुम्हाला कुणी शिकवला?
म्हणाल हा ना आमचा पारंपरिक पदार्थ आहे, पण मी हा माझ्या आईकडनंच शिकले, कारण आई करायची ना घरात, पण आईने मला अगदी बारकाव्यासह शिकवलेलं आहे. मी आत्ता जे तुला सगळे बारकावे सांगितले ना, ते मला आईने सगळे तंतोतंत शिकवले होते आणि मी त्याच पद्धतीने अजूनही पुऱ्या करते त्या, आणि त्या छानच होतात अगदी.
हां.
गावाकडे आमचं दुकान होतं मुळशी तालुक्यात, घोटवडं गाव आहे आमचं, तर तिकडे दुकान होतं आमच्या वडिलांचं.
हां.
तर त्या दुकान मोठं होतं आमचं, स्टेशनरी, कटलरी, हार्डवेअर, नंतर भांडी, कापड, किराणा सगळं असायचं आमच्या दुकानात.
हां.
आणि परत गाईचा गुराचा गोठा होता, गुरं होती आमच्याकडे.
हां.
आईला व्याप भरपूर असायचा, कारण वडील आमचे पुण्याला सतत खरेदी करायला यायचे, किराणा माल सामान वगैरे सगळं.
हां. हां.
आणि मग हा सगळा दुकानाचा व्याप आईला सांभाळायला लागायचा, त्याच्यामुळे आईला घरात काय कधी जास्त पाहायला नव्हतं मिळत.
तर मग मी लहान असताना आईने मला वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षापासूनच किचनमध्ये अगदी थोडे थोडे धडे द्यायला सुरुवात केली आणि मी करायला शिकले. मला तिथूनच किचनमधला म्हणजे त्यात इंटरेस्ट निर्माण झाला असा. तर तुला सांगते मी, आईने मला सातव्या वर्षी वयाच्या आई अनारसे थापून द्यायची आणि मला तळायला शिकवली होती आईने अनारसे.
7व्या वर्षी?
वयाच्या सातव्या वर्षापासून मी अनारसे तळते.
खरंच कमाल आहे तुमची आई पण आणि तुम्ही पण.
आता 2 तास झाले असतील आपल्या पिठाला. आता आपण पीठ एकदा मळू आणि पुऱ्या लाटायला घेऊयात आपण. हो. हे पीठ काढून घेऊया आणि थोडं मळून घेऊया परत, कारण आता ना त्याच्यात मीठ विरघळलंय त्यातलं आणि पीठ थोडं मगाशी जेवढं होतं ना त्याच्यापेक्षा थोडं सैल झालं आहे बघ, चकाकी पण आली आहे पिठाला.
हां. हां. हां.
हे बघ, आता मीठ त्यातलं पूर्ण विरघळून गेलं.
हो. हां.
आता आपण ह्याचा मोठी पोळी लाटून त्याच्या पुऱ्या पाडून घेऊयात.
हां. हां.
पुन्हा हातावर पण मळून घ्यायचं थोडं, असं छान गोळा करायचा त्याचा अगदी.
हां.
आणि हे पीठ ना जरा चिकट असतं बरं का मृणाल, पोळी लाटताना उचलायला पोळी गेलं ना तर पोळपाटाला चिकटतं, म्हणून तांदळाच्या पिठात मैदा वगैरे घ्यायचं नाही किंवा गव्हाचं पण पीठ नाही, तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात नुसतं असं घोळवायचं आणि वरचं पीठ झटकून टाकायचं सगळं आणि पोळी लाटायची त्याची.
हो. हां. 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 हां.
परत पीठ लावायची आवश्यकता नसते, उलटी पालटी करून ती पोळी लाटली जाते.
हां. अच्छा.
आणि ही पोळी लाटायचं कारण म्हणजे हे पीठ एकदम आपण घट्ट भिजवतो की नाही, तर ती पोळी कडेनी काटली जाते अशी, तर त्याच्यामुळे त्या पुऱ्या व्यवस्थित होत नाहीत.
हो. हां.
हां, फाटतं ते सगळं, कारण पीठ आपलं भरपूर कडक आहे अगदी, त्याच्यामुळे कडेनी पोळी पुरी व्यवस्थित अशी गोल राहत नाही.
अच्छा, म्हणजे ते फाटलंय ते असं. हां. हां.
तर आता आता आपण हे लाटून घेतले की नाही, आता मग आपण त्या पुरीनी आणि डबीनी पुऱ्या पाडून घेऊयात आपण.
अच्छा. हो.
ही जाडच ठेवायची ही पुरी, फार पातळ नाही करायची.
अच्छा. जाडच ठेवायचं.
झाले. हां, ही जाड, एवढी जाड ठेवायची, ही अशी इतकी जाड करायची.
ओ, समजलं.
हां, आणि आता ही डबी आहे, ह्यानी काय एक सारख्या मापाच्या पुऱ्या होतात.
हां. हां. हां.
आणि प्लॅस्टिकची घ्यायचं कारण म्हणजे प्लॅस्टिकला पीठ चिकटत नाही, त्याच्यामुळे ही प्लॅस्टिकची डबी घेतली आहे.
हां. हां.
पोळीच्या कडेचं आपण काढले की नाही, तर ते लगेच दुसऱ्या गोळ्यात मळताना गोळा करताना त्याच्यात मळून घ्यायचं, कारण हे सगळं पीठ प्रत्येक पोळीचं जर नुसतं बाजूला ठेवलं तर हे पीठ कडक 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 होत जाईल अजून, आणि मग ह्याच्या पोळ्या अजिबात लाटल्या जाणार नाहीत.
हां. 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 हां.
म्हणून हा गोळा आता हा दुसरा आपण करायला घेणार की नाही, तर त्याच्यातच मिक्स करायचा असा उरलेला आणि तो पुन्हा मळून घ्यायचा.
हां. हां. अच्छा. हो.
आणि मग त्याच्या अशा पुऱ्या लाटायच्या.
काय व्ह्युअर्स, या ज्या पुऱ्या आहेत ना तर त्या प्लास्टिकच्या डबीनी पाडून घेतलेल्या आहेत, कारण त्यांना अशा व्यवस्थित अशा कड्या ज्या आहेत ना त्याच्या, त्या छान अशा दाबल्या जातात, त्याच्या त्या अशा फाटत नाहीत, त्याच्यामध्ये हवा शिरत नाही आणि पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात. झाल्या की आपण तळून खायच्या.
नाही नाही नाही, ह्या तळायच्या नाही लगेच, ह्या एक दिवस सुकवायच्या, दिवसभर सुकवायच्या, आज लाटायच्या, रात्री झोपताना परत त्या अशा आत्ता अशा टाकल्या ना आपण, तर रात्री झोपताना अशा उलट्या करायच्या सगळ्या पुऱ्या
एक दिवस. हां. हां. अच्छा.
आणि उद्या तळायच्या त्या दुपारी.
अरे बापरे.
हां, पूर्ण सुकल्या म्हणजे काय होतं, पुऱ्या खूप दिवस टिकतात.
हां. हां.
मुख्य म्हणजे तळायला तेल कमी लागतं, गॅसही आपला कमी जळतो आणि पुऱ्या तेलकट राहत नाहीत अजिबात.
हां. हां. म्हणजे रात्रभर फॅन खाली राहिल्या तर ते छान सुकून जातील नाही?
नाही नाही, हा फॅन खाली नाही सुकवायच्या. फॅन खाली सुकवल्या ना तर त्या पुऱ्या कडक होतील आपल्या, कारण फॅननी त्या पूर्ण वाळून जातील. त्या आपल्याला आतून नाही वाळवायच्या, फक्त पुढे आणि मागे सुकवायच्या, आतून त्या ओल्याच राहतात. पण फॅन खाली त्या अगदी वाळून जातील आणि मग त्या तळल्यावर कडक होतील आणि मुख्य म्हणजे फुगणार पण नाहीत त्या, चव पण बदलेल त्याची.
अच्छा. ओ.
त्याच्यामुळे हवेवरच सुकवायच्या त्या.
अशा पद्धतीनं काकूंनी कालच सगळी प्रोसिजर करून पुऱ्या लाटून त्या सुकायला ठेवलेल्या होत्या आणि आज ह्या 24 तास सुकलेल्या पुऱ्या आहेत. आणि पुऱ्या सुकवताना आपल्याला लक्षात हे ठेवायचंय की पुरी मागणं आणि पुढणं अशी सुकली पाहिजे, वाळली नाही पाहिजे, तिचा ओलावा आतमध्ये राहायला पाहिजे, म्हणजे पुऱ्या छान टमटमीत फुगतात.
ते आपण परातीत घेऊयात आणि तळायला घेऊयात तिकडे. आता ना ही कढई घेऊया आपण आणि गॅसवर ठेवू कढई आणि ह्यात आता पुऱ्या तळायच्या तेल घालून.
हां. काकू एक मिनिट, ही कढई आहे की घंगाळ आहे?
हां, नाही नाही, कढई आहे कॉपर बॉटमची, स्टील आहे आणि कॉपर बॉटम आहे खाली.
एवढी मोठी?
हां
आणि हे असं कॉपर बॉटम
हो, आमचं भांड्याचं दुकान होतं, ही मला आईने दिलेली आहे.
आईच्या काळातली आहे?
हो, 30-35 वर्ष होऊन गेली ह्या कढईला.
अच्छा, मग हे कॉपर बॉटम लावून घेतलं का?
नाही नाही नाही, असंच विकायला आमच्या दुकानात असायची ना भांडी, तर हां, तर त्यातली मला आईने दिली होती.
अच्छा. ही जरी हलकी वाटत असली ना तरी प्रचंड जड आहे आणि ही कढई बघूनच मी खुश झाले.
आणि तुला एक सांगू का, चकली तर ह्या कढईत खूप छान तळली जाते.
हो ना?
अगदी मिडियम गॅस ठेवायचा, गॅस अजिबात हलवायचा नाही.
हां.
एकदा तेल आला ना की ह्या कढईत चकली, मात्र तेल भरपूर घालायचं चकली तळायला, खूप छान.
हां. हो.
आणि या खारापुऱ्या तर पटापट तळून होतात अगदी.
हो.
आता आपण गॅस लावून घेऊयात. हां, आणि गॅस जास्त मोठा नाही करायचा तेल यायला, नाही तर मग काय होतं, सुरुवातीला ज्या पुऱ्या घालतो ना आपण त्या करपून वर येतात.
हां. हां. हां.
अगदी मंद गॅस, मध्यम गॅसवरच तेल यायला पाहिजे चांगलं.
हां.
आता मी ह्यानीच ओतते असं हां तेल.
हो.
आता ना तेल चांगलं आलंय की नाही बघूयात आपण.
हां.
आणि एक पुरी घालते मी आधी. ती पुरी जर लगेच वर आली तर ती समजायचं आपण की तेल आलंय चांगलं.
हां. हां.
हे बघ आता ती यायला लागली पुरीवर, तेल आलंय आपलं. हां,
हां.
आता मीडियम गॅस करायचा.
हां.
लाल रंगावर तळायच्या.
हां.
तर ही काढली की आपण 8 8 9 9 घातल्या तरी चालतात.
हां. एक काढल्यावरती.
हां, आणि आम्ही काय करतो, कुठलंही तळण असलं ना तरी पहिलं तळण घातल्यानंतर पहिला जो एक तो तेल आलं की नाही पाहतो आपण, ते असं अग्नीवरनं ओवाळून आणि ते बाजूला ठेवतो.
हां. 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 अच्छा.
हो, आता घालूयात आपण. हां,
हो. हे सगळं मंद गॅसवरच.
मंद नाही, मीडियम. मंद गॅसवर मग तेलकट होतात मग पुऱ्या.
मीडियम. अच्छा. म्हणजे अगदी हाय पण नाही आणि लो पण नाही.
नाही नाही, मीडियम मीडियम गॅस,
हां.
कारण हाय ठेवलं तर ते आतून कच्च्या राहतील, मग आतून आणि बाहेरून होऊन जातील असं होईल.
हां. हां.
आता हे बघ झाल्यात आपल्या इकडनं. पुन्हा अशा उलट्या पलट्या करून पाहायच्या दोन्हीकडनं झाल्यात का.
हां. हां.
हां, झाल्यानंतर हे बघ, आणि बाहेर काढल्यानंतर पण त्याचा रंग थोडा बदलतो, म्हणजे ते अजून त्याची प्रोसिजर चालू असते व्हायची.
हो. हां.
आवाज येतोय बघ. आता त्या ह्या कढईत काढून ठेवायच्या निथळायला.
हां. हां.
अशाच पद्धतीने आपण ह्या सगळ्या तळून घेऊयात आता.
हो.
फक्त गॅस मोठा नाही करायचा, म्हणजे काय होतं आतून नाही तर कच्च्या राहतात, पीठ राहतं आज सगळं.
हां. आता काय करताय?
काल बनवलेलं तर आपल्या तळून झाल्या, पण आता हे दाखवण्यासाठी ताज्या तळल्यावर काय होतंय दाखवण्यासाठी तुला, हे आत्ता आपण लाटल्यात ना तेवढ्याच मी तळून दाखवते हा तुला.
हां.
आता हे बघ, ह्या ना तळल्या तरी नुसत्या मऊ लागतील अगदी, खुसखुशीतपणा त्याला अजिबात येणार नाही. फुगतील छान सगळ्या होतील, पण चवीत खूप फरक पडतो बघ त्याचा. आणि या राहणार नाहीत मुख्य म्हणजे जास्त दिवस, कारण आतून ओल्या आहेत ना त्या पूर्ण, तर त्या टिकणार नाही आहेत जास्त दिवस, त्याच्यामुळे त्या सुकवायलाच लागतात.
हां. हां.
ह्या काल सुकवलेल्या पुऱ्या आता तळल्यात आपण, त्या तू खाऊन बघ. आणि ह्या आत्ता लाटल्यात ना आपण ताज्या, त्या पण ताज्या लगेच तळल्यात, त्या पण खाऊन बघ.
हां. हां. येस. मस्त टमटमीत दिसतायत. राहत नाहीये. खाऊन सांगते कशा लागतायत.
वा, अतिशय सुंदर लागतात, खमंग झालेले आहेत आणि त्याचा जो क्रंच आहे ना तो खूप विलक्षण आहे. अतिशय मस्त खुसखुशीत आणि या टिकतील पण. आता मी ह्या दुसऱ्या खाऊन सांगते या कशा लागतात. ह्या मी आजच केल्या, आजच तळल्या, सुकवल्या नाही. या कुरकुरीत नाही आहेत, ह्या ना वडे खाल्ल्यासारखे लागतात, मऊ झाल्यात, मऊ. म्हणजे याच्यामध्ये ना थोडंसं असं गिळगिळीतपणा आहे, चिकचिकीतपणा आहे, म्हणून खाताना चिकटत आहेत. त्यामुळे या पुऱ्या केल्यानंतर सुकवणं ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. काकू thank you, तू खूप मस्त पुऱ्या शिकवल्यास, अतिशय सुंदर.
मृणाल, तुला शूटिंगसाठी जावं लागतं की नाही गावोगावी?
हां. हो.
मी ह्या तुला पॅक करून देते.
चालेल.
माझी आठवण काढून खा तू. हां.
काकू, तुझी आठवण कधी संपेल का मनातनं? ती तर कायम मनात राहील, पुऱ्या असोत वा नसोत.
<laughs>